मित्रांनो, स्वागत आहे व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही इलो कोकण ग्राउंड रिसॉर्टमध्ये स्विमिंगसाठी. म्हणजे इथे स्विमिंग पहिला व्हिडिओ बघितला असेल स्विमिंग पूलचा. मग आम्ही आता तिथे चाललो आहे. चला तर जाऊया स्विमिंग करायला. दोघांका घेऊन इलो स्विमिंगसाठी. स्विमिंग करू सुरुवात करतोय. चला तर
नाही ना जाळी मार.
चला तर भेटाया पोहन झाल्यावर. लागला नाही.
पैसे खात नाही ते किती ए व्हिडिओ करते.
बोल, काय सांगतो बोल. अरे बोल मरे. न्हान वगैरे झाला, आता आम्ही जातो इथून घरा. त्याच्यात जातलो, नाश्ता करू जातलो. चला तर जाऊया.
ये ना शंभर पैसे मिळते चांगले ना.
ते चार पाच दिवसाचे पावस वाता पयली थंय सगळे उजवड आसतली नाल्यार मागीर.
तर मित्रांनो, आता आम्ही नाश्ता करू. हे दोघवले नाश्त्याच्या पैशाक भांडत. आता गप रवले, मगाशी शंभर रुपयाक भांडा होते. तर नाश्ता करून झाला, नाश्ता वगैरे करून झाला आणि आता मी आता घराकडे. या वाडीचा स्टेशन काय खतरनाक बनवतं, म्हणजे काम चालू आहे.
चला तर घराक जाऊया.
The next day.
मित्रांनो, स्वागत आहे न्यू व्हिडिओमध्ये. तर आता मी जातो डेअरीवरती दूध पोचव. चला तर जाऊया. भाऊ डेअरीवरती दूध घेऊन जातोय. तर डेअरीवरती दूध पोचवलं आणि आता जातो घराकडे. चला तर जाऊया. तर मित्रांनो, आता आम्ही जातो बाजारात. त्याच्या आधी शाळेत जातलो सिद्धीच्या आणि शाळेत पोषणार इलो, तो घेऊक जातो. चला तर जाऊया सिद्धूच्या शाळेत. तर आता आम्ही लो मा मच्छी मा बाजारात येलो. आज मंगळवार बाजार हा. थंयसून मासे घेऊ किलो मच्छी मार्केटात. मासे घेतलं आणि आता कांदे आणि घेवचे. त्याच्या आधी नाश्ता करू गेलो. आधी नाश्ता करतो आणि मग जातो कांदे आणि घेऊ. बाजाराच्या थंय नाश्ता करू बसलो.